जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी वापरली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मनरेगा. आणि याच्याच अंतर्गत याच्यामध्ये फळबाग लागवड असेल, शासकीय सिंचन विहीर असेल, त्याच्यानंतर गायगोठा असेल, त्याच्यानंतर पांधन रस्ते असेल, तर या योजनांचा समावेश या मनरेगाच्या अंतर्गत केला जातो. तर मित्रांनो, याच्याच अंतर्गत येणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे शासकीय सिंचन विहीर. तर या योजनेच्या अंतर्गत आता महाराष्ट्र राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना 5 लाख रुपये एवढं अनुदान मिळणार आहे. या शासनाच्या माध्यमातून याचा gr सुद्धा निर्गमित करण्यात आला. आता याच्या माध्यमातून ह्या शासकीय सिंचन विहीर घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणती पात्रता लागतात, त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणती आणि कशा पद्धतीने हे अनुदान मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही पाहिलंच असाल, पूर्वी ही शासकीय सिंचन विहीर घेण्यासाठी तुम्हाला 3 लाख रुपये एवढं अनुदान होतं. त्याच्यापैकी 2 लाख अनुदान हे खोदकाम करण्यासाठी आणि उरलेलं 1 लाख रुपये अनुदान होतं ते होतं बांधकाम करण्यासाठी. आता शासनाच्या माध्यमातून वाढती महागाई पाहून याच्यामध्ये बदल करण्यात आला आणि सर्व शेतकऱ्यांना 5 लाख रुपये एवढं अनुदान याच्यामध्ये देण्याचं ठरवलं गेलं. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये नेमके कोणकोणते शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात हे बघूयात. याच्यामध्ये सर्वप्रथम अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, त्याच्यानंतर सर्व प्रवर्गातील व्यक्ती असतील, त्याच्यानंतर अल्पभूधारक शेतकरी असतील, ही सर्व याच्यामध्ये लाभ घेऊ शकतात. याच्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या अटी म्हणजे ज्या शेतकऱ्याला विहीर पाडायचे त्याच्याकडे किमान 1 एकर किंवा 5 एकरपेक्षा कमी जमीन असणं आवश्यक आहे. 5 एकरपेक्षा जर जास्त जमीन असली तर हे शेतकरी याच्यामध्ये लाभ घेऊ शकत नाहीत. तसेच तुमच्या सातबाऱ्यावर विहिरीची किंवा विहिरीची नोंद असू नये. जर विहिरीची नोंद असेल तर तुम्हाला याच्यामध्ये लाभ घेता येणार नाही. तसेच याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण म्हणजे तुमच्याकडे जॉब कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर तुमच्या गावातील जो काय ग्रामरोजगार सेवक असेल तर यांच्या मदतीने तुम्ही तुमचं जॉब कार्ड काढून घेऊ शकता. ते जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक लागतं आणि 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला हे जॉब कार्ड मिळत असतं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सातबारा आणि होल्डिंग लागणार आहे, त्याच्यानंतर 100 रुपयाचा एक बॉन्ड लागणार आहे, तर इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस नेमकी A to Z काय असणार आहे आपण हे बघूया. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक ठराव घ्यायचा ग्रामपंचायतचा आणि त्या ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये तुमचं नाव ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि हे नाव टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्याची पूर्ण एक फाईल बनवायची आहे आणि ही फाईल बनवल्यानंतर या फाईलला तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, तुमचं जॉब कार्ड, त्याच्यानंतर विनंती अर्ज, तसेच 100 रुपयाचा बॉन्ड ही कागदपत्रे तुम्हाला जोडायचे आहे. आणि जो काही विनंती अर्ज असेल त्यामध्ये मोठी 17 नंबरची जी काही फाईल आहे ती फाईल तुम्हाला त्या ठिकाणी लावायची आहे आणि ही फाईल लावल्याच्या नंतर पूर्ण कागदपत्रे याला जोडल्याच्या नंतर ही तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायची आहे. आता ही फाईल ग्रामपंचायतमध्ये जमा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमचे ग्रामसेवक असतील, त्याच्यानंतर सरपंच असतील आणि ग्रामरोजगार सेवक असतील, ह्या तिघांच्या माध्यमातून ज्या काही ठिकाणी त्यांच्या सह्या असतील तर ह्या सह्या केल्या जातात. आणि मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की ही विहीर घेत असताना, ह्या सह्या करीत असताना ग्रामसेवक असतील, ग्रामरोजगार सेवक असतील किंवा सरपंच असतील, हे तुम्हाला पैसे मागणार आहेत का? तर मित्रांनो, याच्यासाठी कुठल्याही प्रकारचे तुम्हाला कोणत्याही अधिकाऱ्याला पैसे घेण्याची गरज नाही. जर तुम्हाला माहीत नसेल, जर एखाद्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारची माहिती नसेल तर अशाच व्यक्तीकडून सरपंच असेल, ग्रामरोजगार सेवक असेल, तसेच ग्रामसेवक असेल यांच्या माध्यमातून पैसे घेतले जातात. परंतु ज्या व्यक्तीला याची पूर्ण माहिती असणार आहे त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचे पैसे याच्यामध्ये लागणार आहे. तर मित्रांनो, आता ही फाईल तुम्हाला कंप्लीट झाल्याच्यानंतर तुम्हाला जायचं आहे तुमच्या जवळची जी काय पंचायत समिती असेल या पंचायत समितीकडे, त्याकडे APO नावाचा एक अधिकारी असतो, तर त्या अधिकाऱ्याकडे तुम्हाला ही फाईल जमा करायची आहे. आता ही फाईल जमा केल्याच्यानंतर 8 दिवसामध्ये तुमचा मार्कआउटसाठी तुमचा नंबर लागतो आणि 8 दिवसाच्या नंतर तुमच्या फाईलवरती जे काय संबंधित अधिकारी असतील या सर्वांच्या सह्या केल्या जातात आणि ह्या सह्या केल्याच्या नंतर येणाऱ्या 8 दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये मार्कआउट टाकलं जातं. आता हे मार्कआउट टाकत असताना मार्कआउट कशी टाकली जाते, तर 8 दिवस झाल्याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये स्वतः इंजिनियर येतो आणि तुमच्या शेताची पाहणी करतो आणि पाच पंचाच्या सह्या घेतो, म्हणजे 5 पंचाच्या सहाय्याने तुमच्या शेतामध्ये सगळ्या गोष्टी आहेत असं पंचनामा ठरवून तो पंचनामा फॉर्म तुमचा काढला जातो. आणि हा पंचनामा फॉर्म काढत असताना या ठिकाणी जो काय इंजिनियर होतो तर तो पैशाची मागणी करतो का? तर मित्रांनो, यामध्ये इंजिनियर आला तर तुम्हाला 1 ते 2 हजार रुपयाची मागणी करू शकतो. आता याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीसाठी पैसे लागतात, तर पैसे कोण्याच गोष्टीचे लागत नाहीत, परंतु याच्यामध्ये APO असतील, BDO असेल, ग्रामसेवक असेल, त्यांच्यानंतर ग्रामरोजगार सेवक असेल, जे काही अधिकारी असतील तर सर्व अधिकारी ज्या व्यक्तीला काहीच माहीत नसतात त्या व्यक्तीकडून हे पैसे घेत असतात. तर याची टक्केवारी असते, कोणी 5%, कोणी 10%. आता याच्यामध्ये जर इंजिनियरचं पाहायला गेला तर एकदम फायनलच्या बिलापर्यंत असलं तर इंजिनियर 10%, 20% अशी पैशाची मागणी करत असतात. तर मित्रांनो, अशा व्यक्तींसाठी काय करायचं याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचे प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती शासकीय सिंचन विहीर. आता हे मार्कआउट टाकल्याच्या नंतर दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला याच्यासाठी मस्टर ते तयार करावं लागतात. तर आता हे मस्टर कसे तयार करायचे याचीसुद्धा माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती शासकीय सिंचन विहीर नेमकी याची सुरुवात कशी करावी आणि याच्यानंतर याचीसुद्धा मोठी प्रोसेस असणार आहे, ती प्रोसेस आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.